श्री swamisamarth अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे स्वामीचरित्र अध्यायाध्यायी वाढले. द्वादशाध्यायीचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पाप्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरू बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्यांमाजी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे. तिने सेवेकऱ्यांस नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामीसी बाळप्पा ते उठविले. तैपासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्दिशी. गाऱ्हाणे सांगता समर्थासी बाई ते शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्रीसमर्थ प्रथमता ज्याचे घरी येत, तो चोळप्पा विख्यात स्वामिभक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामिसेवा तो करीत. तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचिये मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुलाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर. म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोलले तयासी हार नाही आम्हापासी. बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पाजवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोलले उत्तर आपणापासी चंद्रहार. परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वसे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिधला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकुनी कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी, तो काढुनी त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाले नवल परी. बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी. त्यांची करुनिया झोळी समर्थे करी घेतली. अलख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे होणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्ता आता असावे. पाहुनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटिले. ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवूनी दृष्ट तरी ताडन करी भोसाळ. ते ऐकुनी बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडुनी स्वामीचरणांसी म्हणती जावे येथोनी. आज्ञा समर्थाची घेऊन म्हणती जावे येथोनी. त्याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री swamisamarth या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा. काढूनि दिले बाळप्पासी आनंद झाला बाईसी. गर्व भरिती कोणासी मानीनाशी झाली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थाचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयांसी हुकूम झाला सत्वरी बाईसी दुरी करावी. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी. कैद करुनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामींचिया सेवेकरिता सरकारांतुनी तत्त्वता. पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊनि गेले बाळप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारांतुनी. बाळप्पा बोलले तयांसी द्रव्याशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामीसेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून. करविले श्रींनी उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळप्पांनी चाकरी एक तप सरासरी. केली उत्तम प्रकारी समर्था ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेणे येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यांवरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामीराया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णु शंकर वंदिती. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत त्रयोदशोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते त्रयोदशोऽध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना जय जयाजी अघशमना जय जयाजी परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठोन आधी करावे नामस्मरण. अंतरी ध्यावे स्वामीचरण शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी. भक्ती धरोनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुनी मन घालावे शुद्धोदक स्नान. सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध. अर्पावे नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघरणा परात्परा कैवल्यसदना. ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराणपुरुषा. लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया. भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन. तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र. अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता. दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र. तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण.
ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विशेषा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे. विष्णु शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती. सहस्रमुखही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था. कृपाकटाक्षे दीननाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावीजे आपुल्या मना. कृपासमुद्री यामिना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन. इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर. त्वनाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना. भ्रांती भुली नाना न बाधतो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुखसाधन. अज्ञानतिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपे. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधु समागम तुझे भजन उत्तम. तेणे होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता. अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन. इतके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तदता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामीपूजन. प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करता तेही प्रिय होई समर्था. स्वामीचरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेणे मी मंदमती. परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकांत. जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन. जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामांत राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांचिया चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयांते. त्या वेळी मंगळवेढ्यांत बसपा तेली राहत. दारिद्र्य पीडला बहुत दीनस्थिती तयांची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून तियेवर केले शयन. ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे.
अष्टभावे दाटुनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्ष करुनी दासाकडे पाहावे. स्वामीचरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्त्वता. कर जोडोनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासुनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निधा आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता. करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्ट तऱ्हे बोले त्यासी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य वाल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकीत तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहात तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडुनी त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळुनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पासहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडुनी पाहात. तव त्यांत सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर. सुखे करावा संसार दारा पुत्रा पोशिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री swamisamarth मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक परिसोत पंचदशोऽध्याय गोड हा. श्री swami चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री swamisamarth.